नमस्कार, Neeta Adurkar रेसिपीजमध्ये तुमचे स्वागत आहे. हिवाळ्याचे दिवस सुरू झाले की बाजारामध्ये मोठ्या प्रमाणावर हा मोरावळा दिसू लागतो. आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सीचे प्रमाण अगदी जास्त असते, त्याचमुळे तो आपल्या केसांच्या आरोग्यासाठी त्याचप्रमाणे पचनशक्ती सुधारण्यासाठी आवळ्याचा आपल्याला उपयोग होतो. रोज जर आपण आवळ्याचे सेवन केले तर आपले केसांचे आरोग्य चांगले राहण्यास मदत होते. त्याचप्रमाणे जर कुणाला पित्ताचा त्रास असेल तर रोज एका आवळ्याचे सेवन केले तर पित्ताचा त्रासही बऱ्याच अंशी कमी होऊन जातो. तर असा हा बहुगुणी आवळा कसा करायचा, मोरावळा कसा करायचा ते आजच्या आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आवळ्याला या दोन तीन साहित्यच लागते, फक्त जास्त साहित्य लागत नाही. जास्त प्रमाणात करून ठेवल्यास आपण हा आवळा वर्षभरासाठी स्टोअर करून ठेवू शकतो व खाऊ शकतो. तर आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर मी इथे अर्धा किलो मोरावळे घेतलेले आहेत. अगदी कमी डाग असणारे असे हे आवळे घ्यायचे आहेत, ताजे आणि कडक असे बघून घ्यायचे आहेत. खराब आवळे यासाठी वापरायचे नाहीत. तर हा आवळा आपण सुरुवातीला उकडून घ्यायचा आहे. असा मी हा चाळणीमध्ये ठेवून घेतलेला आहे. गॅसवर आता एका मोठ्या पातेल्यामध्ये मी भरपूर असं पाणी उकळून घेतलेलं आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर आपण जे आवळे चाळणीमध्ये भरून घेतलेले होते ती चाळण आता या पाण्यावर आपण ठेवायची आहे. आवळे हे आपण दहा मिनिटासाठी चांगले वाफवून घ्यायचे आहेत. खूप जास्त आवळे वाफवायचे नाहीत, नाहीतर तो पूर्ण असा स्मॅश होतो. त्यामुळे अगदी दहा मिनिटच आपण हे आवळे वाफवून घेणार आहोत. दहा मिनिटे झाली, आता आपण झाकण काढून बघूया. तर आवळा हा पूर्णपणे असा हा सॉफ्ट झालेला आहे व असे त्याला क्रॅक्स आलेले आहेत, तुम्ही इथे बघू शकता. व चाकूने बघितला तर अगदी हा सॉफ्ट झालेला आहे. गॅस बंद करायचा व चाळण आपण उतरून घ्यायची. आता हे आवळे आपण पूर्णपणे थंड होऊ द्यायचे आहेत, मगच आपण पुढची प्रक्रिया करणार आहोत. तर आता हे आवळे पूर्णपणे थंड झालेले आहेत. तर आवळ्याला आपण असे काट्या चमच्याने छिद्र पाडून घ्यायचे आहेत. ज्यावेळी आपण आवळा हा पाकात घालणार त्यावेळी तो पाक अगदी सहजरित्या आवळ्यामध्ये मुरावा यासाठी सर्व आवळ्यांना अशा प्रकारे काट्या चमच्याने छिद्र करून घ्यायचे आहेत. त्यामुळे पाक व्यवस्थित भरपूर असा आत जातो व आवळा रसरशीत असा तयार होतो व लवकर मुरतो. यासाठी अशा प्रकारची छिद्रे आपण आवळ्याला पाडून घ्यायची आहेत. सर्व आवळ्यांना आता छिद्र पाडून झालेली आहेत. ज्या भांड्यात आपण मोरावळा करणार त्या मोठ्या भांड्यातच मी हे आवळे काढून घेतलेले आहेत. तर अर्धा किलो मोरावळ्यासाठी मी अर्धा किलो साखर वापरणार आहे. तर साखरेचं प्रमाण हे अगदी योग्य आहे. पाक आपला भरपूर असला तरच तो आवळ्यामध्ये व्यवस्थित जाईल, त्यामुळे साखरेचं प्रमाण कमी करायचं नाही. जेवढा आवळा असेल तेवढीच आपण साखर घ्यायची आहे. आता आपण पळीने एकदा ढवळून घ्यायचं आहे.
आपण आवळा वाफवून घेतलेला आहे, त्यामुळे त्यात बऱ्याच अंशी पाण्याचं प्रमाण हे खूप असतं, तर आपल्याला वेगळं पाणी घालण्याची गरज नाही. असंच आपण हे भांडं गॅसवर अगदी मंद आचेवर ठेवायचं आहे व असं परतत राहायचं आहे. खालून वर असे हे आवळे आपण ढवळून घेत राहायचे आहेत. जसजसे साखरेला उष्णता लागेल तसतशी ही साखर पूर्णपणे विरघळत जाते. तर साखर विरघळेपर्यंत आपण हे आवळे असे वरती खाली ढवळत राहायचं आहे. गरज लागल्यास तुम्ही इथे पाववाटी पाणी घातले तरी चालते. साखर लवकर विरघळण्यासाठी पाववाटी पाण्याचा वापर केला तरी चालेल. तर पाच ते दहा मिनिटांनंतर अशी साखर आता पूर्णपणे विरघळलेली आहे. थोडीशी जी शिल्लक आहे ती देखील विरघळून जाते. साखर जराशी पूर्णपणे विरघळली की आपण गॅसची फ्लेम थोडीशी मोठी केली तरी चालेल. आता हा आवळा आपण साखरेच्या पाकामध्ये अगदी व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. दहा ते बारा मिनटं झालेली आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता साखर ही पूर्णपणे विरघळलेली आहे, पण पाक हा आता पूर्ण असा पातळ आहे. आवळ्यामध्ये भरपूर प्राण्या पाण्याचं प्रमाण असतं. आपण उकडून घेतल्यामुळे तो पूर्णपणे आत त्याला पाणी सुटलेलं असतं, त्यामुळे साखर ही सुरुवातीला अशी पातळ होऊन जाते. असंच आपण आणखीन दहा ते पंधरा मिनटं शिजवून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण चवीसाठी दोन लवंगा टाकायच्या आहेत. मोरावळा करताना पाक हा अगदी परफेक्ट शिजवणे खूप महत्त्वाचे असते. पाक खूप पातळ राहिला तर मोरावळा वर्षभर टिकत नाही. आणखीन खूप घट्ट झाला तर त्याची पुन्हा साखर होऊ शकते. त्यास त्यासाठीच आपण आपला मध जो असतो तो मधाप्रमाणे हा पाक शिजवून घ्यायचा आहे. पंधरा मिनिटानंतर आता तुम्ही बघू शकता आवळ्याचा रंगही असा ब्राऊन झालेला आहे व पाकाचा रंगही पूर्णपणे बदललेला आहे. तर हा आपण पाक आता चेक करून घेऊया. त्यासाठी पाकाचे दोन थेंब आपण प्लेटमध्ये काढून घ्यायचे व पाक हा पूर्णपणे थंड झाल्यावरच आपण चेक करायचा आहे. तर या पाकाची अशी एक तार आली पाहिजे, तरच हा पाक आता परफेक्ट शिजला आहे असं ओळखायचं. याच्यापेक्षा पाक पुढंही न्यायचा नाही किंवा खूप जास्त पातळही करायचा नाही. त्यामुळे आवळा हा आपला वर्षभर आपल्याला व्यवस्थित स्टोअर करून ठेवता येतो. याला भरपूर असा शिजवताना फेस येतो, पण आवळा जसजसा थंड होईल तसतसा हा पूर्णपणे फेस नाहीसा होतो. तर तुम्ही इथे बघू शकता आवळ्यामध्ये भरपूर प्रमाणात पाक असा आत गेलेला आहे व अगदी रसरशीत असा हा आपला मोरावळा तयार झालेला आहे.
आता यामध्ये तुम्ही आवडीप्रमाणे पाव चमचा वेलची पावडर टाकू शकता. तुम्हाला जर आवडत नसेल तर नाही घातली तरीही चालेल. आता हा आवळा पूर्णपणे थंड होईपर्यंत याच भांड्यामध्ये आपण ठेवायचा आहे. शक्यतो हा मोरावळा स्टीलच्या पातेल्यामध्ये किंवा स्टीलच्या कढईमध्येच करा, दुसऱ्या कुठला मेटलचा इथे वापर करू नका. मोरावळा हा तयार झाल्यानंतर शक्यतो आपण दुसऱ्या दिवशीच तो खायला घ्यायचा, म्हणजे पाक हा आतपर्यंत मुरलेला असतो. हा मोरावळा मी आता एका बाउलमध्ये काढलेला आहे. तसेच त्यावर थोडा पाक देखील आता घालणार आहे. अगदी रसरशीत आणि दिसायला देखील किती सुंदर मोरावळा हा तयार झालेला आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता यातील एक आवळा तुम्हाला मी उघडून दाखवते. तर तुम्ही इथे बघू शकता आवळ्यामध्ये भरपूर असा पाक गेलेला आहे. अगदी सॉफ्ट आणि अगदी चविष्ट असा हा मोरावळा बनतो. पाक हा पूर्णपणे आत जाऊन असा अगदी रसरशीत असा हा मोरावळा तयार होतो. याची फोड देखील अगदी सॉफ्ट झालेली आहे. अगदी हाताने देखील ती सहज तुटते. अगदी गुलाबजामप्रमाणे हा असा रसरशीत असा मोरावळा आपला तयार झालेला आहे. मी सांगितलेल्या प्रमाणानुसार असा हा आरोग्यवर्धक मोरावळा घरी तुम्ही नक्की करा व आपल्या घरातल्या लोकांना आवर्जून खायला द्या. त्याचप्रमाणे मी वर्षभर टिकणारी आवळा कँडीची रेसिपी देखील चॅनलवर टाकलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. तर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. तसेच Neeta Adurkar चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नाविन्यपूर्ण आणि सोप्या रेसिपीसोबत. धन्यवाद.